माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज शनिवार, रामजागर, रामाचे गाणे. हाराणे फुलाणे भावाणे भक्तीने मंदिर सजवलं, मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं. मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं. हाराणे फुलाणे भावाणे भक्तीने मंदिर सजवलं. हाराणे फुलाणे भावाणे भक्तीने मंदिर सजवलं. मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं. मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं. रामप्रभूचा करूया सोहळा, रामप्रभूचा करूया सोहळा. नाचू गाऊ भक्तांचा मेळा, नाचू गाऊ भक्तांचा मेळा. हाराणे फुलाणे भावाणे भक्तीने मंदिर सजवलं. मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं. मंदिर सजवलं आणि रामाला मंदिरात बसवलं. हाराणे फुलाणे भावाणे भक्तीने मंदिर सजवलं. मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं. टाळ मृदुंग घेऊन हाती, टाळ मृदुंग घेऊन हाती, आनंदाने रामाचे गुण गाती, रामाचे गुण आनंदाने गाती. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं. मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं. मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं. मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं. मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं. आनंदली अयोध्या नगरी, दिव्य प्रकाश लख दिवाळी. आनंदली अयोध्या नगरी, दिव्य प्रकाशी लख दिवाळी. हाराणे फुलाणे भावाणे भक्तीने मंदिर सजवलं. मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं. मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं. मुखाने म्हणू श्रीराम जय राम, मुखाने म्हणू श्रीराम जय राम. आनंद घेऊ आपला विश्राम, आनंद घेऊ आपला विश्राम. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं. मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं. मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं. मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं. मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बोलवलं. मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय.